नमस्कार, MAVAL चोवीस तास मध्ये आपलं स्वागत. मी महादेव वाघमारे. पिंपरी चिंचवड शहराची ताण भागवणारं मावळ तालुक्यातील पवना धरण पवना धरण परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस पडल्यामुळे धरणाच्या पाण्याचा विसर्ग होत आहे आणि पवना नदी काठ असलेल्या गावांना इशारा देण्यात आलेला आहे की अचानक पाणी वाढू शकतं, पाऊस जर जास्त झाला तर पूर सदृश्य परिस्थिती होऊ शकते. त्यासाठी आपत्ती व्यवस्थापन कक्ष मावळचे तहसीलदार विक्रम देशमुख साहेब यांच्या वतीनं आपत्ती व्यवस्थापन कक्षाच्या माध्यमातून सर्वत्र लक्ष ठेवण्यात येत आहे. पवना धरण परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस झाल्यामुळे निसर्ग या ठिकाणी पर्यटकांना साथ घालतोय. बाजूला जलविद्युत केंद्र आहे आणि समोर दिसणारी ही पवना धरणाची बांध आहे आणि बाजूला जे पवना धरणाचं पाणलोट क्षेत्र आहे. मोठ्या प्रमाणात या ठिकाणी पाऊस होत असल्यामुळं या ठिकाणी पवना धरणाच्या पाण्यामध्ये सद्यस्थितीला सत्याहत्तर टक्के जलसाठा जमा झालेला आहे. तर ज्या त्यामुळं पावसाचा अंदाज घेत घेत या ठिकाणी पाटबंधारे विभाग शिंदे साहेब यांच्या वतीनं पाणी सोडण्यासाठी या ठिकाणी नियंत्रण केलं जात आहे. पर्यटक या ठिकाणी मोठ्या संख्येने पावसाचा आनंद घेण्यासाठी येत आहेत. सह्याद्रीच्या डोंगर रांगात असलेल्या या मावळ तालुक्यामध्ये पाऊस मोठ्या प्रमाणात येत असल्यामुळे धबधबे जास्त प्रमाणात धबधबे आहेत आणि या धबधब्याच्या खाली आनंद घेण्यासाठी पर्यटक मोठ्या संख्येने आलेले आहेत. तर धरणाचे जे सहा दरवाजे या ठिकाणी आहेत ते उघडण्यात आलेले आहेत आणि मोठ्या क्षमतेने या ठिकाणी पाणी सोडण्यात येत आहे. खाली जी आहे ती पवना नदी आहे. पवना नदी नदी तुडुंब भरून वाहत आहे आणि पुढे ही पिंपरी चिंचवडमध्ये जात आहे. तर पिंपरी चिंचवडची तहान भागवणारं पवना धरण हे म्हणजे गेल्या वर्षीच्या तुलनेमध्ये ह्या वर्षी लवकरच जलाशयामध्ये पाणी साठा साठलेला आहे. तर पर्यटकांना या ठिकाणी आल्यानंतर वेगळाच आनंद मिळतोय, कारण इथं असणारी ही हिरवाई, डोंगर, डोंगरावर आलेलं ढग आणि हा पाण्याचा भाग या ठिकाणी आल्यानंतर एकदम एक मनाला आल्हाददायक वातावरण भेटतंय. तर पवना धरणाच्या पाण्याचा विसर्ग या ठिकाणी सुरू आहे आणि दरवाजामधनं पाणी खाली जाऊन हे पवना नदीमार्फत खाली वाहत आहे. तर गावा शेजारी पवना नदी काठी असणाऱ्या गावांना धोक्याचा इशारा दिलेला आहे. पाऊस अचानक वाढला तर पूर सदृश्य परिस्थिती होणार आहे. नागरिकांनी काळजी घेतली पाहिजे. धोकादायक ओढ्या नाल्यामधनं प्रवास करू नये अशा पद्धतीनं आपत्ती व्यवस्थापन कक्ष मावळचे तहसीलदार विक्रम देशमुख यांच्या वतीनं आवाहन करण्यात येत आहे. आणि पवना धरणाचं हे पाणी सोडलेलं दृश्य पाहण्यासाठी पर्यटकांची मोठ्या प्रमाणात गर्दी होत आहे. तर आपण जर पवना धरण परिसरात येत असाल तर पवना धरणा द- धरणाच्या अ, भागामध्ये अ, कडेला वगैरे जाऊ नये, कारण पावसामुळे बरेचसा भाग हा ढिसूळ झालेला आहे. आणि पवना धरणाच्या लगत असलेले जे ऐतिहासिक किल्ले आहे, किल्ल्यावर फिरायला येऊ नये, कारण जास्त पाऊस झाल्यामुळं बराचसा भाग हा ठिसूळ झालेला असतो आणि जर पर्यटक त्या ठिकाणी चालत गेला तर एखाद्या वेळेस भूस्खलन होऊन पर्यटकाच्या जीवितास धोका निर्माण होऊ शकतो. पवना धरण आणि इथलं वातावरण म्हणलं की स्वर्गच आहे अशी अनुभूती भेटते. म्हणून अ, देशभरातील पर्यटक ह्या पवना धरणाच्या परिसरामध्ये येत असतात. ही जी सह्याद्रीची डोंगर रांग आहे आणि ह्या डोंगर रांगेने हिरवा शालू नेसलेला आहे. सगळीकडे हिरवं हिरवं वातावरण झाल्यामुळं एक आल्हाददायक वातावरण आहे. आणि पवना धरणामध्ये सत्याहत्तर टक्के जलसाठा झालेला आहे. अचानक पाऊस वाढला तर धरणाच्या सुरक्षिततेसाठी प पवना धरणातून पाण्याचा विसर्ग हा सहा जुलै दोन हजार पंचवीसपासून सुरू आहे, तो कायमच ह्या ठिकाणी आहे. तर अ, नदीकाठच्या नागरिकांनी स्वतःची काळजी घ्यावी, जनावरं नदीकाठी सोडू नये अशी सर्व काळजी घेण्याचे आवाहन अ, पवना पाटबंधारे विभागाच्या वतीनं अ, शिंदे साहेब यांनी केलेले आहेत. अ, उपअभियंता शिंदे साहेब यांचं आव्हान आहे की पवना नदीकाठी असलेल्या गावांनी सतर्क राहिलं पाहिजे. मावळ चोवीस तास प्रतिनिधी महादेव वाघमारे, धन्यवाद.